नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ऋषी शिरकर, कृषी विद ऋषी या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत. व्हिडिओ खूप इन्फॉर्मेटिव्ह असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण जो आहे तर तो केळीच्या प्लॉटमध्ये उभा आहे आणि आणि केळीच्या प्लॉटमध्ये असताना ज्यावेळेस पाहणी करत असताना अशी एक लक्षात आलं की जो काही केळीचा दांडा आहे तर जो घड आहे तर त्या केळीच्या दांड्यावरती जो काही तांबट रंगाचे जे काही ठिपके आहेत तर ते आपल्याला आलेले दिसतात. तर ते तांबट रंगाचे ठिपके नेमके काय असतात तर ते आज आपण या व्हिडिओमधनं पाहणार आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघत आहात, तर तुम्ही इथे बघत असाल तर जो काय हा भाग आहे तर या भागावरती पूर्णपणे जे काही तांबट रंगाच्या लाईन किंवा ठिपके आपल्याला तिथे पाहायला मिळत असतात. तर हा जो काय आहे तर जो घडाचा दांडा आहे तर त्याच्यावर तांबेरा रोग आलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, हा तांबेरा रोग जरी दिसायला छोटासा वाटत असला तरी ज्यावेळेस आपला माल हार्वेस्टिंगला येणार आहे त्यावेळेस आपल्याला हा खूप त्रासदायक ठरू शकतो. कारण शेतकरी मित्रांनो, जर हा रोग आपल्या दांड्यावरती असेल तर <clears throat> जे काही माल घेणारे लोक आहेत तर ते याला रिजेक्ट करत असतात. कारण हा पुढे जाऊन जो काही रोग आहे तर तो हळूहळू हा दांड्यावरून येऊन आपल्या केळांवरती पसरलेला आपल्याला पाहायला मिळत असतो. तुम्ही या ठिकाणी जर पाहत असाल तर या ठिकाणी त्या रोगाचं जे काही संक्रमण आहे तर ते झालेलं आपल्याला पाहायला मिळत असतो. तर हा रोग जो आहे तर तो दांड्यावरनं पूर्णपणे येऊन हा आपल्या जो काही केळीचा बंच आहे किंवा केळ आहे तर त्याच्यावरती अटॅक करत असतो. तर शेतकरी मित्रांनो, जेवढं तुम्ही याला म्हणजे जेवढं कमी आहे तेवढ्या वेळामध्ये जर याला कंट्रोल केलं तर हे आपल्याला खूप फायद्याचं ठरणार आहे. कारण शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपण याला कंट्रोल करत असतो त्यावेळेस आपल्याला एक <clears throat> बुरशीनाशक आपल्याला तिथे वापरायचं की ज्या ज्यामध्ये आपल्याला दोन घटक मिळत आहेत. त्याच्यामध्ये Thiophanate मिथाईल आणि कासुगमायसिन हे दोन कंटेंट असलेलं आपल्याला तिथे एक बुरशीनाशक वापरायचं आहे. कोणतंही बुरशीनाशक नाशक असू द्या, फक्त त्याच्यामध्ये हे दोन कंटेंट असलेलं आपल्याला वापरायचं आहे. याच्यामध्ये जाय याच्यामध्ये जर पाहिलं तर जे काय Thiophanate मिथाईल आहे तर हे सिस्टमॅटिक फंगिसाईड म्हणून काम करताना आपल्याला तिथे पाहायला मिळत असतं, जेणे की जे आंतरप्रवाही बुरशीनाशक म्हणून आपल्याला तिथे काम करत असताना पाहायला मिळत असतं. ते म्हणजे जे काही झाडं आहेत तर त्याच्या आतील भागामध्ये जाऊन ते आपल्याला काम करताना पाहायला मिळत असतं. जे काही कासुगमायसिन आहे तर ते एक <clears throat> प्रतिजैविक बुरशीनाशक आहे. म्हणजे जे काही जे काही प्रथिने संश्लेषण करणाऱ्या पेशी आहेत तर त्यांचा जो काही संक्रमण आहे तर ते रोखण्याचं आपल्याला तिथे काम करताना पाहायला मिळत असतं. शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस हा रोग आपल्या पिकावरती दिसेल, आपल्या केळीच्या बागेमध्ये दिसेल तर त्यावेळेस जेवढं लवकरात होईल लवकरात लवकर हा रोग कंट्रोल क कसा करता येईल याच्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. कारण पुढे जाऊन हा आपल्याला खूप त्रासदायक ठरणार आहे ज्यावेळेस आपला माल हार्वेस्टिंगला जाणार आहे. त्यामुळे जे काही Combination सांगितलं आहे त्याचा स्प्रे तुम्ही घडांवरती वापरू शकता. याचं जर स्प्रेचं जे काही <clears throat> माप आहे तर ते पंधरा लिटर पंपासाठी वापरत असताना आपल्याला पंचवीस एम एल जे काय आपण मी औषध सांगितलं तर ते आपल्याला तिथे टाकून त्याचा स्प्रे घ्यायचा आहे. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर शेतकरी मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.